गोव्याला.
त्यासाठी म्हणाला नाही तर तुम्ही म्हणशील का गाण्यात कुठलं
आताची लग्न आई नको, मावशी नको, भाऊ नको, काका नको, मावशी नको, आताची लग्न कवा ठरते माहिती होते त्या टायमाला कशी होते लग्न?
बाबा नको, बन नको, चुलता नको, कोण सुद्धा पाहुणं नाही. कशी लग्न होत्या ती दिवशी चाल सांगता.
जानेवारीला
हिला पाहिली,
फेब्रुवारीला
ओळख झाली,
मार्च एप्रिल वसंत प्रेमाचा, मे महिन्यात मुहूर्त लग्नाचा. जानेवारीला हिला पाहिली, फेब्रुवारीला ओळख झाली, मार्च एप्रिल वसंत प्रेमाचा, मे महिन्यात मुहूर्त लग्नाचा. रागाला नुसता आताच नसतात.
अशी लग्न अशी अजिबात नाही. हो.
विचार केला होता मनाला.
हा, काय घडलं मोठ्या बाजूला त्या वेळेला?
आपण ग्रंथ सोडून कुणीकडे जायचं नाही.
अरे बाबा, बरोबर आहे.
चावी काढायची नाही.
अरे बाबा, ते कशा प्रकारे जेवणामध्ये घर सुख पातळ असलं तर जेवण चांगलं लागतं, नाही तर घर सुख पातळ
नाहीतर हा, आमटी चांगली जाते म्हणून चांगला एवढा भात घेतला असेल.
बरोबर आहे की नाही? म्हणजे सगळं चांगलं असलं तर ते म्हणजे जेवणामध्ये घर सुख पातळ पाहिजे. गाण्यात सुद्धा तसं आहे. थोडं देवाचं बाराने वाजले, चार आणि बाहेर घ्यायला लागतं.
जल्दी घ्यायला लागते.
त्याशिवाय.
लोक सुशिक्षित आहेत.
सुशिक्षित आहे आम्ही, अशिक्षित आहे.
हा.
बरोबर. हो.
विचार केला, जाऊया का ना मग?
चल जाऊ.
अरे आयला, तुला मारी.